Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कोकराळे येथील जलजीवन अंतर्गत पूर्ण झालेल्या पाण्याच्या टाकीचं मंत्री जयाभाऊंच्या हस्ते झालं लोकार्पण. आतापर्यंत गावात मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून 3.5 कोटी रुपयांची भरीव विकास कामं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील जलजीवन मिशन हर घर नल हर घर जल अंतर्गत कोकराळे, तालुका खटाव गावात 72,58,033 रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली असून या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन व लोकार्पण ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते अंकुश भाऊ गोरे, मानखटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, माजी पंचायत समिती सदस्य भरतशेठ जाधव, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, खटाव तालुका युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय थोरवे, मनोज सावंत, सरपंच भीमराव मदने, चेअरमन संतोष जाधव, पैलवान निलेश फडतरे, मनोज पाटील, अविनाश सावंत, जालिंदर चव्हाण, नारायण गायकवाड, रामचंद्र गायकवाड, रमेश सावंत, दीपक बुचडे, किरण फौजी, ओंकार गुरव, ओंकार भोसले, शिवाजी राजगे, संदीप गुरव, अजित माळी, ओंकार इंगळे, सनी इंगळे, सोनू जाधव, प्रमोद सूर्यवंशी आदी मान्यवर सरपंच, उपसरपंच, सदस्य, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, ग्रामस्थ या कार्यक्रमास उपस्थित होते. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू झालेल्या या योजनेमुळे कोकराळे गावातील आणि परिसरातील नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी देण्याचा संकल्प आज पूर्ण झाला असून आज अखेर मुख्यमंत्री ग्रामसडक योजना 1 कोटी 20 लाख रुपये, जलजीवन मिशन अंतर्गत प्रधानमंत्री हर घर जल योजना 72,58,033 रुपये, विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभा मंडप 7 लाख रुपये, बौद्ध विहार सभा मंडप 7 लाख रुपये, विठोबाचा ओढा सिमेंट कॉन्क्रीट बंधारा 10 लाख रुपये, मोकाशी शेतओढा सिमेंट कॉन्क्रीट बंधारा 10 लाख रुपये, जिल्हा परिषद शाळा नूतन इमारत 80 लाख रुपये असून असा सुमारे 3.5 कोटीहून अधिक रुपयांचा भरीव निधी मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कोकराळे गावातील विविध विकास कामांसाठी मंजूर करण्यात आला आहे.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.